हॅलो दादा, वैष्णवीचे वडील बो कसपटे बोलतायत, बोला दादा.
हा, बोला.
हॅलो.
कसं आहे, ज्या दिवशी इथं घटना घडली, आपल्या मुलीनी मला वाटतं त्या मुलाशी लव्ह मॅरेज केलं होतं ना वाटतं.
हा, लव्ह मॅरेज.
हा, तर ते त्यावेळेस पण तिनं मला लग्नात सांगितलेलं होतं, पण कधीच तुम्ही कोणी असं मला सांगितलं नाही की इथं असं असं जरा चाललेलं आहे, नाहीतर त्याच वेळेस आपण लक्ष घातलं असतं. दुसरी गोष्ट, माझा या गोष्टीशी दुरान्वय देखील संबंध नाही, तुम्हाला माहिती आहे.
हा.
टीव्हीवाले रोज माझ्या नावाने चर्चा पेटतायत.
हा ना.
उलट मला कळाल्या कळाल्या कसपटे साहेब, मी त्या सौम्यला फोन केला. सौम्यला म्हणलं ताबडतोब ह्या सगळ्यांना अरेस्ट कर, ते मूल आहे ते आमच्या कसपटे साहेबांच्या लोकांच्या आजोळी दे आणि त्यांच्या घरी ते नऊ महिन्याचं मूल ते व्यवस्थित बघतील. आणि ह्याच्यामध्ये सासू, नणंद, नंतर त्याच्यामध्ये अं, नवरा, सासरा, जे जे कोणी त्यांचे घटक आहेत ते सगळ्यांना अरेस्ट केलं. आता सगळ्यांना अरेस्ट केलं गेलंय, फक्त तो सासरा कुठेतरी पळून गेलाय.
हा.
तीन टीम लावल्या होत्या, अजून टीम वाढवायला सांगितलंय. त्या सोडणार नाही, सगळी कलमं घातलेली आहे. आपली सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं. नालायकांना जर नांदवायचे नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं. लव्ह मॅरेज करतात इतके आहेत हे.
तरी तरी दादा, तुम्ही त्यावेळेस शंका खोचक विचारलं होतं, याने मागितली मागितली का तू मनाने दिले?
त्याच्या विचारलं होतं मी गाडीचं गाडीचं खुशीने दिली का मागितली. कधी कधी काय होतात, वडिला वडील अलीकड मुलीवर मुलावर तेवढंच प्रेम करतात, चला आपली लेक आहे, मुलीला आपण आता तेवढाच हिस्सा आपण द्यायचं म्हणतो, म्हणून कधी कोण फ्लॅट देतं, कोण गाडी देतं, कोण काय देतं. जे काही मुलाची बापाची ऐपत असेल ते बाई बाप प्रेमापोटी देतो.
नाही, मी प्रेमापोटी दिलं काय काय गोष्टी.
हा, तुम्ही प्रेमापोटीच दिलं. मी काय करतो आता, मला मी डायरेक्ट विमानाने बारामतीला आलोय. मी उद्या कोल्हापूरला आहे, पण परवा मी तुमच्या घरी भेटून जाईल किंवा उद्या संध्याकाळी भेटून जाईल, त्यावेळेस आपण बोलूया.
तेरावा आहे परवा. हा.
नाही, पण तेरावा सकाळी होईल.
हा.
मी अम, उद्याच्याला बा अ, येऊन तुम्हाला भेटून अ, त्या मी आहे तुमच्या बरोबर.
दहावा. हा.
मी तुमचीच बाजू घेतलेली आहे, तुमचीच बाजू घेणार आहे. मी मुलींच्या बाजूचा आहे, मी महिलांच्या बाजूचा आहे, काही करू.